पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणीवर चाकूनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील निकळक शिवारात घडली आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका तरुणीवर चाकूनं जीवघेणा हल्ला करत तिचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं जालना जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तरुणी वाहला रोडवर रनिंग करीत असताना 3 मोटरसायकलवर अज्ञात 6 जण आले आणि त्यांनी संबंधित तरुणीचा हात दोन्ही बाजूंनी ओढत नेत तिच्या पोटावर, हातावर, पायावर चाकूनं वार करत तिला गंभीर जखमी केलं. तसेच इकडे परत आली तर तुला आणि तुझ्या वडिलांना मारून टाकू अशी धमकीही देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा आढावा घेतलाय. संबंधित तरुणीच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयस्वाल हे करतायत. प्रतिनिधी Anil Jadhav, news today 24, Badnapur, Jalna.
जी घटना जी झालेली आहे, मुलगी थोडीफार इंजर्ड आहे. हा फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेला आहे, आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला, की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलीने आता सांगितलं आहे. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तोप्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले आहे त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेणार.
मुलीचं कुठेतरी मनोधैर्य खचतं का असा जर प्रकार घडतो तर आपण याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार आहोत?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असं डेअरिंग होती, ते रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. 6 लोकांनी हल्ला केला तरीसुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर हे चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीसबद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता 5वी शाळा आहे, 3 दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतात.
दामिनी पथक सारखे असे काही पथक?
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याचा पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे. शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी ते दोघी वेळी दामिनी पथकचा पेट्रोलिंग सतत सुरू आहे.